सात हजार कोटींचा सहस्त्रकुंड प्रकल्पाच्या मागणीचा अट्टहास कुणासाठी? शेतकऱ्यांच्या सभेत टाहो सिरपल्ली गावात चाळीस गावांच्या शेतकऱ्यांची सभा गाजली. प्रकल्प बांधून विकास नका, बंधारे बांधून सिंचनाचा प्रश्न सोडवा. Vidarbh Marathwada सीमेवरील पैनगंगा नदीवर सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी देण्याची मागणी hadgaon umarkhed विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी विधान भवनात केल्यानंतर बुडीत क्षेत्रात येणाऱ्या पैनगंगा नदी काठच्या शेतकऱ्यांनी गावोगावी बैठका घेऊन या प्रकल्पाला विरोध दर्शवला आहे. जान देंगे जमीन नहीं देंगे, जय जवान जय किसान हा नारा देत लोकप्रतिनिधींसह सरकारच्या विरोधात एल्गार पुकारला असून रद्द झालेला प्रकल्प पुन्हा कुणाच्या हितासाठी उभा करीत आहात? शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न सोडवायचा तर नदीवर बंधारे बांधा, सात हजार कोटींचा प्रकल्प कशासाठी असा सवाल उपस्थित करत Vidarbh मराठवाड्यातील शेतकऱ्यांची संयुक्त महासभा सिरपल्ली येथे दिनांक नऊ ऑगस्ट रोजी शनिवारी संपन्न झाली आहे. सभेला जवळपास चाळीस गावचे हजारो महिला पुरुष शेतकऱ्यांनी उपस्थित राहून प्रकल्पाला कडकडून विरोध दर्शवला आहे. आजच्या एल्गार बैठकीनंतर शासनाने प्रकल्पाला स्थगिती दिली नाही तर हे आंदोलन पेटणार आहे, असंही शेतकऱ्यांसह धरण विरोधी संघर्ष समितीच्या लोकांनी दिला आहे.
अठरा जुलै दोन हजार पंचवीस मी श्रीधर पाटील देवसरकर, माझं गाव कोपरा बुद्रुक आहे, तालुका उमरखेड, जिल्हा yavatmal. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनरावजी वानखेडे साहेब असतील किंवा hadgaon हिमायतनगरचे आमदार बाबुराव पाटील कोहळीकर असतील, यांनी विधानभवनामध्ये रखडलेला जलविद्युत प्रकल्प लवकर पूर्ण करा अशी मागणी केली आणि त्याचं उत्तर देताना राधाकृष्ण विखे पाटील असतील आपल्या महाराष्ट्र शासनाचे मंत्री, त्यांनी असं सांगितलं की हा प्रकल्प लवकरच पूर्ण करण्यासाठी आम्ही नाशिकला संमतीसाठी पाठवला आहे आणि या प्रकल्पामध्ये बत्तीस हजार हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. पण मी या ठिकाणी ठामपणे सांगतो की जो प्रकल्प तीन वेळा या ठिकाणी रद्द झालेला आहे ते कोण्या बेसवर झाला की या भागातली सुपीक जमीन ही पाण्याखाली जाणार आहे, त्याच्यामुळे ही जमीन पाण्याखाली घालणं हे काय परवडणारी गोष्ट नाही आणि त्याच धर्तीवर हे तीन वेळा प्रकल्प रद्द झाला, तो प्रकल्प आताच फायद्याचा कसा होऊ शकतो? त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी ठाम विरोध या प्रकल्पाला करत आहोत की हा परवडणारा प्रकल्प नाही. आमची सुपीक माती, आमची सुपीक जमीन या ठिकाणी आम्ही पाण्याखाली जाऊ देणार नाही, याचा कडाडून आम्ही सगळेजण विरोध करत आहोत. आता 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 सर काही जण असे म्हणतात की हा प्रकल्प नाही, हे बंधारा आहे, पण असे संभ्रमाचं वातावरण यांच्याच वक्तव्यातून या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
विधानसभेचे आमचे लोकप्रतिनिधी विधानभवनात म्हणतात की हा प्रकल्प आहे आणि जेव्हा काही शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारायला गेले तर त्यावेळेला सांगतात की हे बंधारा आहे. त्याच्यामुळे.
ह्या धरणं झालेल्या गावची गावगावची लोक त्याचं पुनर्वसन तर बरोबर झालंच नाही, पण ते लोक देशोधडीला लागलेले आहे, याचा सर्वे महाराष्ट्र सरकारने केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे धरण शेतकऱ्याचं मरण आहेच, परंतु धरणही स्वतः मरणार आहे. आता मरणार कसं आहे तर धरण गाळत येते ना.
सर, सर, हा प्रकल्प होत असताना या प्रकल्पामध्ये किती गावे बुडीत चाललेले आहेत?
आता तर त्यांचा डीपीआर क्लिअर कट जाहीर नाही झाला तरी, परंतु ज्या अर्थी छत्तीस हजार हेक्टर ओलीत होणार आहे त्या अर्थी पंचवीस तीस गावं तर बुडणारच आहे. आणि पुनर्वसन हे होणं हेही सुद्धा अशक्य आहे. पुनर्वसन लोकांना नामंजूर आहे, दुसऱ्या गावाला जायची लोकांची तयारी नाही. पैनगंगेत इतकं ठरवलं, अड-, अठ्-, अडतीस वर्ष झाले आमचं पण हे सेम आहे आम्ही ते एकही गावाचं पुनर्वसन झालं नाही हो अठ्ठावीस तीस वर्षातनी. त्यांनी पैसे घेतले, सगळं झालं, जमीन दिली, ताब्यात दिल्या आठ दहा गावांनी, त्या दोन चार गावांनी, पण त्या गावाला पुनर्वसन करू शकले नाही. तर हे पुन्हा काही होणं नाही. फक्त हे जगत राहायचं, सरकारी मशिनरी हे जगत ठेवायची, त्याच्यासाठी हे धरणाचा खर्च आणि हे सगळं चालू ठेवते तीस तीस वर्ष. हे महाराष्ट्राचं नुकसान आहे आम्ही आणि आमचंही नुकसान आहे, म्हणून आम्ही होऊच देणार.
शेतकऱ्यांना नाही, ग्रामसभेने नाही, पण तरी यांच्यावर हा प्रकल्प लादला जात आहे. कारण यापूर्वी सुद्धा दोन वेळा हा प्रकल्प या जनतेने, इथच्या जनतेने तीव्र विरोध करून याला कॅन्सल केलं, रद्द केलं. परंतु पुन्हा जुन्या बाटलीत नवीन दारू याप्रमाणे हा प्रकल्प पुन्हा कमी गाव बुडू असं खोटं आश्वासन देऊन यांना फसवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे इथच्या शेतकऱ्याचं एकच मत आहे, जान देंगे जमीन नहीं. त्यांचं एक नारा आहे, कारण ज्या भूमीनं, ज्या मायनं त्यांना पिढ्याने पिढ्या इथं पोहोचलेलं आहे त्या भूमीपासून यांना दूर जायचं नाही आहे. त्यामुळे इथली जनता कोणत्याही परिस्थितीत हा प्रकल्प होऊ देणार नाही. अतिशय चांगली सुपीक कसदार जमीन या प्रकल्पात बुडून करायचं काय? शेवटी सौर ऊर्जेचा प्रकल्प एवढे मोठे मोठे येत असताना विद्युत जलविद्युत प्रकल्प इथं उभारायची गरज काय? उभारायची असेल तर बंधारे बांधा, नदीच्या पात्रात पाणी अडवा, पाणी देता येते आणि त्याच्यावर विद्युत करा. पण गाव बुडवण्याचं काय? इथून बॅक साईडला जाऊन तुम्ही कितीतरी किलोमीटरवर पाणी साठवणार आहे, ते शक्य होणार नाही आहे. कारण याआधी जे महाराष्ट्रात प्रकल्प झाले त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. त्यामुळे हा प्रकल्पातून फक्त आर्थिक सिंचन कसं होईल यासाठी सर्व लोकांचा जो कोणी समर्थक आहे त्या सर्व लोकांचा हा कल असावा असा माझा आरोप आहे.
खरोखर खरोखर शेतकऱ्यांचा या प्रकल्पामुळे फायदा होईल असं आपल्याला वाटतं?
मोबाईलचा जमाना आला आणि साठचं धरण तुम्ही घेऊन इथं बसलाय, त्या शेतकऱ्याची जमीन उडवाला, हे अन्याय करणार आहे. या शेतकऱ्यांना कोणीतरी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, ग्रामसभेत हा मुद्दा ठेवायला पाहिजे होता, लोकांच्या प्रतिक्रिया मागायला पाहिजे होतं, त्यानंतर या प्रकल्पावर विचार व्हायला पाहिजे होता. परंतु लोकांना आपल्याला दावणीला बांधून लोक आहे असे समजून काही लोक असे वागतात आणि त्यामुळे हा प्रकल्प त्यांच्यावर लादला गेला. परंतु जनता हा प्रकल्प कसल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही, म्हणजे होऊ देणार नाही.
जर सरकारने किंवा शासनाने जर हे प्रकल्पाच्या बाबतीत कुठलेही पाऊल नाही उचललं तर आपल्या समोरचं पाऊल काय राहील?
नाही, जर त्यांनी प्रकल्पाच्या बाबतीत पाऊल उचललं तर आम्ही जशास तसं त्यांना उत्तर देऊ. त्यांनी नाही उचललं, आमच्याशी डिस्कस केली, शेतकऱ्यांचं जर समाधान होत असेल तर आम्ही त्याला विरोध करणार नाही. पण शेतकऱ्याचं समाधान झाल्याशिवाय.